तुमचा मराठी लाडका यूट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे आपल्या काजूच्या बागेत. ही आहे आपली सगळी काजूची बाग. चला तर बघूया आजच्या काजूच्या बागेतलं थोडंसं छोटी झाडं आणि मोठ्या झाडांचं लागलेलं काजू तुम्हाला आज दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये. छोटी झाडं 2 वर्षापूर्वी आपण सावंतवाडी वेंगुर्ल्यातनं कलम आणलेली. हे बघा, अशी काजू लागतात, त्याला वरती फळ लागते आणि हे आपण ओरिजिनल काजू खातो ते फळ आहे. हे आपली छोटीशी झाडं, ही आहेत आपली मोठी झाडं. हे बघा, आपल्या छोट्या झाडाला किती फळं सुटू लागलेत. हे आहे, हे आहे, हे बघा, वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 नंबर जात आहे याच्यामध्ये. हे बघा, फळ केवढं मोठं आहे. झाड छोटंसं आहे पण ह्याला फळं लागलं बघा केवढी. साफसफाई आपण करून घेतली बागेची मध्ये. हे बघा, फळं म्हणजे भरपूर फळं लागलेत. समोर आपली हे बघा फळं. हा आपला सरकारी हद्द आणि इकडे आहे आपली सर्व बाग. पूर्ण टोटल आपली बाग आहे 1 एकरमध्ये. हे अशा आपण बांध घातले आहेत जेणेकरून पाणी अडून झाडांना पाणी पावसाळ्यात अडून झाडांना जास्तीत जास्त पाण्याची व्यवस्था होईल. हे बघा, हे आहे आपलं काजू. हे खालचे जे फळ आहे यामध्ये आपलं काजूचं जे आपण गर खातो ते राहते. हे आपलं फळ आहे, यामध्ये काजू फेणी बनते या फळापासून. गोवा स्पेशल काजू फेणी. ही आपली नवीन झाडं आहेत, एक एक वर्षाची वर्षाचं झाड आहे हे आपलं. आत्ता आपली अशी बाग आहे टोटल. छोट्याशा बागेत आपण माळ साफसफाई करून ओके केली बाग. आता मोहर आला, ह्या मोहरला फळधारणा होती. हा आहे मोहर, याला आमच्या भाषेत म्हणतात मोहर. ह्याच्यापासूनच फळधारणा होती. तर इथे तुम्हाला दाखवतो, हे बघा, हा मोहर, मोहरमधनंही इथून फळ बी आली आणि इथून हा फळधारणा झाली. हे बघा, प्रत्येक मोहरला अशी लहान छोट्या झाडांना काजू किती लागले बघा. हे आता 15 ते 20 दिवसात फळ पिकणार आहे आणि ह्या बिया पडायला चालू झाल्या असं म्हणतात. 15-20 दिवसात आपल्याला ह्याचे फळ मिळणार.
हे पूर्ण सीझन पूर्ण एकट्ठा करून वाळवून ओके करायचं आणि त्यानंतर ह्याचं आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर पूर्ण सीझन झाल्यानंतर मे महिन्यात आपण याची विक्री करते. भाव हा 130-140 रुपये किलो असतोय. ही अशी मोठी झाडं असतात, छोटी झाडं. एवढं मोठं झाड आहे बघा, हे एवढं मोठं झाड पसरलं तेवढं मोठं. ते समोर एक मोठं झाड आहे, हे काय एवढं मोठं हे इकडं इकडं समोर आहेत. हे बघा, हे समोर एक मोठं झाड आहे, हे मोठं झाड आहे. हे त्याच्या वयानुसार आणि त्यांच्या जातीनुसार वाढतात झाडं. ही वेंगुर्ला झाडं आहेत, ही वाढत नाहीत, पण फळधारणा जास्ती असं असतं. समोर पण लावलेत आपण पेरूचं झाड, हे बघा समोर. तर आज आपण आलोय पाला पेटवायला. पाला पेटवीला हे असं माळ करावं लागते. माळ केला होती. आता हे काजू वेचताना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून म्हटलं चला काजूची एक छोटीशी व्हिडिओ करूया. हे असं माळ करायला लागला. माळ करायची बागा म्हणजे काजू पडलेला लगेच दिसतोय, त्यासाठी एवढी मेहनत घ्यावी लागली. हे बघा, हे असं माळ केलेलं असते, खाली काजू पडतोय ॲटोमॅटिक, फक्त वेचून घ्यायचं आणि त्याचं हार्वेस्टिंग करायचं, एवढंच काम असते. असं सगळी बाग आपण माळ केलेली आहे. तर रोज येऊन असं थोडं थोडं पेटवून ओके करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन एखाद्या व्लॉगमध्ये. आहे आता हा टोटली आपला असा प्लॉट. ओके.